नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
महाराष्ट्रातील निच्चांकी तापमान 10 अंशावर, तर पुढचे 5 दिवस आणखी घट होण्याची शक्यता. उत्तर भारतातील राज्यामध्ये थंडीचा कडाका वाढत असून सातत्यानं तिथून वाहणाऱ्या शीतलहरींनी महाराष्ट्रापर्यंत तापमानात घट आणल्याचं पाहायला मिळतंय. मागील काही दिवसांपासून विदर्भ, उत्तर महाराष्ट्रात मुक्काम ठोकून असणाऱ्या थंडीनं आता मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रापर्यंत हातपाय पसरल्यामुळे अर्ध्याहून अधिक राज्य गारठल्याचं पाहायला मिळतंय. निफाड आणि धुळ्यात राज्यातील निच्चांकी तापमानाची नोंद करण्यात आली आहे. इथं तापमानाचा 10.5 अंशावर पोहोचलेला आकडा सर्वांचीच दातखिळी बसवताना दिसतेय. हवामान विभागाच्या माहितीनुसार जवळपास राज्यातील 17 जिल्ह्यांमधील तापमान 15 अंशावर पोहोचलं असून पुढील 48 तासामध्ये ही घट कायम राहण्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. पश्चिम महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली आणि कोल्हापुरातील घाटमाथ्यावरील क्षेत्रांमध्येही थंडीचा कडाका वाढणार असून पहाटेच्या वेळी इथं दाट धुक्यांच्या चादरीमुळे दृश्यमानतेवरही परिणाम होताना दिसणार आहे. प्राथमिक अंदाजानुसार राज्यात पुढचे 5 दिवस किमान आणि कमाल तापमानात आणखी घट होईल असा अंदाज आहे. मुंबईत सुद्धा इथं अपवाद ठरणार नसून शहरातील तापमानाचा आकडा 18 अंशावर आल्यानं मुंबईत सुद्धा हिवाळ्याची खऱ्या अर्थानं सुरुवात झाल्याचं स्पष्ट होत आहे.